बोली नर्मदा मैया की।
नर्मदेहर ये बाबा मौनित।
आई विचारते एखाद्या फोन आल्यावर जेवली का, तर हो जेवली म्हणते.
जेवले म्हणून.
त्यांना समाधान देते.
ज्योत्स्नाला आपली परिस्थिती सांगताना हुंदका आवरत नाही. ज्योत्स्ना पहिल्यांदाच शिक्षणासाठी घराबाहेर पडली. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात ती अकरावीत शिकतेय. बीडमधल्या तिच्या गावी तिची आई, दोन लहान भावंडं आणि आजी आजोबा राहतात. काही वर्षांपूर्वी वडील वारल्यानंतर या सगळ्यांचा भार तिची आई शेतीतल्या तुटपुंज्या उत्पन्नावर भागवतेय. यंदा दुष्काळामुळे शेतात फारसं काही पिकलं नाही. पेईंग गेस्ट म्हणून राहताना पैसे वाचवण्यासाठी ती सदाशिव पेठ ते कॉलेज अंतर पायीच पार करते आणि काटकसरी करत एक वेळच जेवते.
सगळं माझ्यावरच भार आहे, कारण मी जर शिकून काहीतरी मोठं झाले तर माझ्या मागे माझे छोटे बहीण भाऊ शिकतील, ते पण काहीतरी म्हणजे त्यांना काहीतरी मोठं करण्यासाठी मला अगोदर काहीतरी शिकून मोठं व्हायचं आहे. माझं स्वप्न आहे I A S व्हायचं. म्हणजे आईला आता मी म्हणलेली एका टायमिंगची मेस आहे. आई विचारते एखाद्या फोन आल्यावर जेवली का, तर हो जेवली म्हणते.
जेवले म्हणून.
कारण वडिलांचं स्वप्न होतं मी I A S व्हावं. सगळ्यांनी म्हणजे विरोध केला, घरी पण सगळे नको म्हणले, आजी आजोबा सगळे नको म्हणले, पण आईने एकटीने पाठवलं. काय म्हणायची एवढी काय गरज आहे शिक्षणाची, इथं पण होतं म्हणायचे, एवढी काय गरज नाही वगैरे. पण आईने पाठवलं. आई म्हणली तिकडं जाऊन काहीतरी मोठं हो, हो म्हणली. आईला पण प्रत्येक गोष्टीमध्ये काटकसर करावी लागते. छोटे बहीण भावांनी काय मागितलं तर नाही नंतर घेऊ, असं करू तसं करू म्हणून त्यांना ते टाळावं लागतं. त्यांनी एखादी वस्तू मागितली तर त्यांना नंतर घेऊ नंतर घेऊ म्हणत म्हणत. आणि आजी आजोबांचं पण म्हणजे आरोग्य काही एवढं आता चांगलं नाही, त्यांचं पण खूप वय झाले, तर त्यांना पण दवाखाना वगैरे आजी म्हणते राहू दे, करता येईल नंतर.
इथे राहून शिकलो तर आपल्याला भविष्य घडवता येईल या विचाराने असे अनेक विद्यार्थी पोटाला चिमटा काढून राहत आहेत.
एक दिवशी माझ्या मी सो लांबच्या आजी आल्या होत्या, तर त्या देखील म्हणल्या होत्या, मी दहावीलाच होते तेव्हा, माझे दहावीचे पेपर होते आणि मी अभ्यास करत बसले होते. तेवढ्यात त्या आल्या आणि मग त्या म्हटल्या, एवढं काही शिकायचं आहे, दहावी झालं की करून टाका, मी बघते मुलगा. तर तेव्हा बाबा आई बाबा देखील त्यांना खूप खवळलेले होते.
आई वडील शेतमजुरी करत असलेल्या परभणीच्या नारायणरावची परिस्थिती तर आणखी बिकट आहे. यंदा शेतमजुरीमुळे त्याच्या आई वडिलांना काही कामं मिळाली नाहीत. गोखलेनगर भागातल्या एका वस्तीत एका पत्र्याच्या खोलीत तो आणि त्याचे मित्र राहत आहेत.
माझ्या एका मित्रानं सांगितलं की आईवडील व्याजानं पैसे काढत होते बाबा. त्यानंतर मग बाबाचं पण दुखणं चालू झालं आणि त्यानंतर जे आमच्याकडे व्याज होतं ते तर आहेच सध्या, आणि नंतर म्हणजे आता दुष्काळी परिस्थिती आहे तर ते पण फेडणं थोडं कठीण जाते आणि त्यातल्या त्यात मला खर्च करणं, तर यावर म्हणजे घरच्याचीही मेंटॅलिटी थोडी ठीक राहत नाही आणि माझी तर बदलतेच. आता मी कमवा आणि शिका करत होतो, आता सध्या ती पण स्टॉप आहे. जेवणाचा जो खर्च असेल काही प्रमाणात वाचवणं, आणि कारण हे वाचवणं का तर आईवडील आपले जेवण करत नाहीत तर मग आपण इकडं म्हणजे एवढे ऐशोआरामाची जिंदगी जगण्यात काय अर्थ आहे.
शेतजमीन असणाऱ्यांची परिस्थितीसुद्धा काही फारशी वेगळी नाही. परभणीच्याच अनिकेतने यावर आपल्या परीने उपाय शोधलाय.
आर्थिक गणित घरून साधारणतः तीन हजार यायचे, म्हणजे तीन साडेतीन हजार यायचे तुम्हाला बोललो त्याप्रमाणे मागच्या वर्षी. पण ह्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं काम नाही आहे शेतीत आणि उत्पन्नसुद्धा नाही आहे. अर्जंट अतितटीच्या समस्येला घरी मागितले तर हजार दीड हजार येतात, पण मागायलासुद्धा आम्हालाच लाज वाटते की घरी आमच्या आईवडिलांना काम नाही आहे, रोजगार नाही, ते त्यांचा त्यांचा खर्च भागवतात, उलट भावांचा खर्च भागवतात. खर्च भागवण्याचा अवघड झाल्यामुळे आम्ही मेसला तुम्हाला बोलल्याप्रमाणे मेसला स्किप केलं आणि कामाचा पर्याय म्हणून आमच्या सरांच्या दोन गाड्या आहेत रूमच्या, तुम्हाला सांगितलं की त्या सरांकडून आम्ही गाडी घेतो. ज्याला गरज आहे पैशांची तो झोमॅटोचं काम करतो आणि पैसे जमा करतो आणि ब जमा केलेले पैसे तो फक्त शिक्षणासाठी आणि इतर राहण्या खाण्यासाठी बेसिक नीड्ससाठी खर्च करतो, वायफळ खर्च करत नाही.
दुष्काळात होरपळलेल्या कुटुंबातून आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या पुण्यात तीनशेहून अधिक आहे असं स्टुडंट हेल्पिंग हँड या ग्रुपचं म्हणणं आहे.
विद्यापीठामध्ये मुलांना पार्ट टाईम जॉब्स तर मिळत नाही आहे, कमवा आणि शिकासारखी योजना आहे. तर ह्या विद्यार्थ्यांच्या बेसिक गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी आम्ही दोन प्रकारे, एकतर समाजातील काही दानशूर लोकांशी भेटीगाठी करतो आणि दुसरा जो लढा आहे आमचा तो प्रशासकीय पातळीवर आहे की यांची शासनाने जबाबदारी घ्यावी, म वसतिगृह मोफत द्यावेत, त्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करावेत, परीक्षा शुल्क माफ करावेत. आत्ता आमच्याकडे साधारण तीनशे विद्यार्थ्यांनी अशी माहिती दिली की आमच्या घरची परिस्थिती हालाकीची आहे, काहींना पालक नाहीत, एक पालकवर ते जगतायत, इथले हॉस्टेलची फी त्यांची पेंडिंगला आहे, कॉलेजची फी त्यांची पेंडिंगला आहे.
आणखीन जास्त रडू येतं किंवा मग आणखीन डिप्रेशनमध्ये जातं की आपण एवढं सगळं हे फेस करतोय, हे जर घरच्यांना समजलं तर मग ते बोलवतील घरी आणि मग शिक्षण अर्धच राहील असं.
उस्मानाबादची अनुजा आपल्या घरच्यांकडे हट्ट करून पुण्यात आली आहे. आईवडिलांवर शिक्षणाच्या खर्चाचा भार कमीत कमी पडावा म्हणून ती संध्याकाळी दिवसातून एकदाच मेसमध्ये जेवते, तर दुपारचं जेवण म्हणून मित्रमैत्रिणींनी आणलेल्या डब्यातलं अन्न खाते. नाश्ता केल्याचं आठवतही नसल्याचं अनुजा सांगते. आई वडील शेतकरी असलेल्या अनुजासह त्यांच्या कुटुंबात आजी आणि तिची तीन भावंड आहेत. मोठ्या दोन बहिणींची बारावी नंतर लग्न झाली. अनुजानं मात्र शिकायचा हट्ट केला आणि पालकांनीही तिच्यासाठी शिक्षणाचं स्वप्न पाहिलं. पण धाकट्या भावाचं आणि अनुजाचं शिक्षण असा दुहेरी खर्च आपल्या पालकांना जड जाऊ नये म्हणून गरवारे महाविद्यालयात बी एच्या तिसऱ्या वर्षाला शिकणारी अनुजा दररोज हॉस्टेल ते कॉलेज चालत जाते.
पुण्यात आले, खातीये, कॉलेजला जायचे म्हणून जाते आणि एन्जॉय करते असं नाही आहे.
एम पी एस सी करणारी सांगलीची समीरा जमादार सुद्धा असंच मिळेल जमेल तसं भागवत महिना काढते. आई आशा सेविका म्हणून काम करते, त्यावरच त्यांच्या कुटुंबाचा खर्च चालतो. वन रूम किचनच्या घरात आपल्या पाच रूममेटसह राहणारी समीराही डबा शेअर करते, तर नाश्ता म्हणून फक्त चहाच पिते.
माझ्या वयानुसार मी बॉडी मास इंडेक्स पण माझा खूप कमी भरतो, ॲनिमिया म्हणजे म्हणजे हिमोग्लोबिन पण माझं कमी आहे. तर म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी मी असं म्हणजे भूक मारणं तर होऊन जातं ते.
खाण्याची ही आबाळ पाहून त्याचा आरोग्यावर नेमका काय परिणाम होतोय हे पाहण्यासाठी राष्ट्र सेवा दल आणि स्टुडंट हेल्पिंग हँड्स या संस्थेनं अशा विद्यार्थी विद्यार्थिनींचं सर्वेक्षण केलं. यात प्रामुख्यानं अल्पभूधारक, मध्यम गरीब शेतकऱ्यांची तसंच पूर्णवेळ आणि अर्धवेळ शेतमजुरी करणाऱ्या कुटुंबातील मुलांचा समावेश होता. या सर्वेक्षणात एक्केचाळीस टक्के मुली आणि तेवीस टक्के मुलं ॲनिमिक असल्याचं आढळलं. या सर्वेक्षणात एकूण पाचशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं. या कमतरतेचा परिणाम मुलांच्या शारीरिक आरोग्यावर तर होत आहेच, शिवाय मानसिक आरोग्यावरही होत असल्याचं तज्ज्ञ सांगतात.
मुलांमधलं प्रमाण थोडं आश्चर्यकारक होतं खरं सांगायचं तर. या वयाच्या मुलींमध्ये बऱ्याचदा मासिक पाळीचा रक्तस्राव जास्त होत असतो आणि त्यामुळे रक्तक्षय किंवा ॲनिमिया आढळतो. किंवा पारंपरिकरित्या किती स्त्री पुरुष समानता म्हणली तरी लहानपणापासूनच मुलींच्या खाण्याकडे दुर्लक्ष असतं, त्यामुळे त्यांचे न्यूट्रिशनल रिझर्व्स, अन्नसाठे शरीरात पहिल्यापासूनच कमी असतात.
या सर्वेक्षणात आम्हाला असं सांगितलं एका एक दोन ठिकाणी मुलींनी की आम्ही one room kitchen one B H K हॉलमध्ये आम्ही बारा तेरा मुली राहतो आणि दोन दोन मुली एक एक डबा शेअर करतो. म्हणजे कल्पना करा, तीन पोळ्या आणि भाजी आणि वरण आणि भात, आमटी आणि भात ह्याच्यातल्या अर्धा अर्धा हे खातात. वयात येणारी लहान मुलं ही असा अन्न जर का खात असेल तर त्यांचं व्यापक युवकांचं कुपोषण आहे आणि हे युवकांचं कुपोषण म्हणून बघितलं गेलं पाहिजे. हे पहिलं मला स्ट्रॉंग त्याच्यातलं निरीक्षण आढळतं.
सॅम्पल म्हणून हे सर्वेक्षण महत्त्वाचं असलं तरी अजून अशा मुलांची संख्या प्रचंड मोठी असल्यानंच शासनानं पावलं टाकावी अशी मागणी केली जातेय.
एक सर्वेक्षण मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभर होऊन द्या की विद्यार्थी स्थलांतर किती करतायत उच्च शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्याचे काय प्रश्न आहेत. कायमस्वरूपी आपण जसं शिवभोजन थाळी सर्वांसाठी उपलब्ध केली तसे विद्यापीठ स्तरावरती, कॉलेज स्तरावरती असं आपल्याला काही राज्य सरकार म्हणून पुढाकार घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने होईल. जर आपण विद्यार्थ्यांच्या जर आरोग्य तपासणी महिन्यातून
नर्मदेहर. जय श्रीराम. तुम्ही आता तो व्हिडिओ पाहिलेच आहेत आणि अगदी आदिवासी भागामध्ये सुद्धा एवढं कुपोषण नसतं, एवढं कुपोषण पुण्यासारख्या विद्येचं माहेरघर असलेल्या शहरामध्ये आणि शेजारी आहे अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्या तिकडे सुद्धा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अन्नक्षेत्रांची फार म्हणजे फार आवश्यकता आहे. मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये Narmada Parikrama आणि आपल्या पंढरपूरची वारी याची तुलना करत असतो. वारकऱ्यांना विचारत असतो की आपल्या तिकडे अन्नक्षेत्र आहेत का वगैरे. याचं मुख्य कारण हे की आपल्या तिकडे होऊ द्या. <clears throat> वारीला तर कित्येक कल्प, हजारो करोडो युग झाले, सॉरी नर्मदा परिक्रमेला, आणि ती चालूच आहे आणि ती चालूच राहणार आहे. अलीकडच्या काळामध्ये नर्मदा परिक्रमेचं स्वरूप बदललेलं आहे. मूळ मुद्दा हा आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये जिथे विदर्भ, मराठवाडा आणि विदर्भातली शेतकऱ्यांची मुलं, त्यातल्या काही शेतकऱ्यांच्या आत्महत्याग्रस्त पीडित घरातील मुलं मुली शिक्षण घेत आहेत आणि त्यांच्यामध्ये जर पासष्ट टक्के कुपोषण आढळत असेल आणि तेही कुपोषण केवळ अन्नाचं आहे, त्यांना जेवण मिळत नाही. एका एका डब्यात तीन तीन दोन दोन तीन तीन मुलं, चार चार मुलं जेवण जेवतात. एका डब्यात एक तर तीन चपात्या आणि थोडासा वरण भात असतो. तुम्ही ते डॉक्टरांचे पण रिसर्च पाहिले असतील. आणि मी ही बातमी जी आहे ही बी बी सीची न्यूज आहे, लक्षात ठेवा. बी बी सीची न्यूज मी पाहत होतो आणि त्यातल्या ह्या बातम्या आहेत, त्या बातम्या ह्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्या तिकडे अन्नक्षेत्रांची अत्यंत अत्यंत आवश्यकता आहे आणि लवकरच पुण्यामध्ये या विद्यार्थ्यांसाठी, आता पुण्यामध्ये काय वारकरी संप्रदाय एवढा जास्त नाही आहे किंवा काय असं, तर खरं मला कोणतरी एक कॉमेंट केली होती की पुण्यामध्ये सुद्धा अन्नक्षेत्र चालतं कुठल्या तरी मठामध्ये वगैरे, तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही मला त्यांचा नंबर पाठवा. मी सुद्धा आता आपण आहे ना क तीस पस्तीस मुलांच्या जेवणाची व्यवस्था करतो, पण ती हॉटेलमधूनच करतो, कारण आश्रमाची एवढी जागा आणि एवढी सोयीसुविधा आपल्याकडं उपलब्ध होणं शक्यच नाही आहे एवढ्या महागाच्या ठिकाणी. तरीसुद्धा आपण ह्या मुलांसाठी अन्नक्षेत्र सुरू करणार आहोतच येत्या काही काळामध्ये आपण ह्या मुलांसाठी. आणि हे तुम्हाला खोटं वाटेल, पुणे युनिव्हर्सिटी, डेक्कनचा परिसर, U P S C M P S C करणारी मुलं ज्यांना काहीतरी करायचं आहे, करिअर घडवायचं आहे, ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांचे इतके प्रचंड जर हाल होणार असतील तर ते काय करिअर घडवणार आहेत काय? म्हणजे मुळातच पोट पोट भरण्यापासून जर चालू होत असेल तर मी असा विचार मांडतो. बऱ्याचशा लोकांचा हा विषय यापूर्वी पण मांडला, पण कोणी याच्यामध्ये दखल घेत नाही, लक्ष घालत नाही. आणि मुळात आहे ना आपल्या तिकडं अन्नक्षेत्र तर नाहीतच, पण दानधर्म करण्याची जी प्रवृत्ती आहे ना, ही आता नर्मदा परिक्रमामुळे थोडीशी सवय लागली लोकांना, पण ती सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नाही आहे. काय तर ती वाढली पाहिजे, ती वाढीच लागली पाहिजे. आणि दानधर्म, मी आत्ता खरं सांगतो तुम्हाला, मी एम पीच्या क्षेत्रामध्ये भरपूर फिरलेलो आहे, उत्तर भारतामध्ये खूप फिरलेलो आहे, दक्षिण भारतात संपूर्ण भारत मी फिरल्यानंतर सगळ्यात कमी दानधर्म जर कुठं होत असेल तर तो महाराष्ट्रामध्ये होतो, हे मला त्यावेळेस हे जाणवलं बरं का. आणि पण महाराष्ट्राने आपली प्रतिमा सगळ्या बाजूनी उंचवायला पाहिजे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातलं वातावरण बिघडलेलं आहेच, पण ह्या मुलांसाठी मला असं म्हणायचे. आणि हे जवळजवळ आहे ना, एका माणसाचं काम नाही आहे. अन्नक्षेत्र चालवणं हे एका माणसाचं काम नसतं.
मी आता ना ते पाचशे सहाशे रुपये रोजचा खर्च येतो, तीस पस्तीस ते पुन्हा स्वस्तात डबे घेतो म्हणूनसाठी आणि त्याला अशी रक्कम देत असतो. तर माझं असं मत होतं की निदान पाचशे सातशे मुलांचं एक हजार मुलांपर्यंत जरी जेवणाची व्यवस्था व्हावी की जेणेकरून ते त्यांच्या आयुष्यात स्वतःच्या पायावर उभे राहतील आणि ते ज्यावेळेस उभे राहतील ना तर ते नक्कीच ह्या आश्रमांना, अशा आश्रमांना मदत करतील. मी तर म्हणतो ठिकठिकाणी पुण्यामध्ये सुद्धा किंवा पिंपरी चिंचवड असू द्या, अशा ठिकाणी शहरांच्या ठिकाणी जिथं गरीब वसतिगृह असतील किंवा पंढरपूरमध्ये आळंदी असू द्या, पंढरपूर असू द्या, ही पाच ज्योतिर्लिंग आपल्या तिकडे आहेत, साडेतीन शक्तिपीठ आहेत, बऱ्याच ठिकाणी अन्नक्षेत्र मोठी मोठी व्हायला पाहिजेत. हे गजानन महाराज आणि अक्कलकोट आणि शिर्डीचे साईबाबा ही जी अन्नक्षेत्र आहेत ही आपल्या दैवतांचे अन्नक्षेत्र नाहीत, लक्षात ठेवा. आपले दैवत जे आहेत ना, हिंदू धर्माचं दैवत ज्याला म्हणतो ती मग आपले भगवान शिवशंकर आहेत, राम आहेत, श्रीकृष्ण आहेत, पांडुरंग आहे, पंढरीनाथ म्हणतात, भगवान पंढरीनाथ म्हणतात इकडं बरं का, विष्णू, ब्रह्मा, विष्णू, महेश आहे. तर मुद्दा लांब व्हायला नको. मुद्दा असा आहे की ह्या विद्यार्थ्यांसाठी आपण अन्नक्षेत्र सुरू करणार आहे, लवकरच चालू करणार आहे. पण आता म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये ऑगस्ट महिन्यात वगैरे ती शाळा चालू वगैरे जा व्हायच्या टायमिंगला आपण त्यांचा सर्व सर्वे करून डाटा गोळा करून ते करणार आहे. ज्यांना ज्यांना मी याच्यापूर्वी हा प्रयत्न केला होता त्याला झिरो टक्के रिस्पॉन्स मिळाला. त्याच्यामुळे काय होते ते हसं व्हायला नको आणि टायमाला मुलांवरच्या ह्याच्यावर स्वप्नांवरती पाणी पडायला नको, म्हणूनसाठी मी ते मागच्या वेळेस ना फार कमी म्हणजे अत्यंत गरजू विद्यार्थ्यांसाठी तीस पस्तीस मुलांसाठी ते विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी चालू केलं. फारच गरीब मुलं आहेत ती, त्यांच्यासाठी. पण गरिबातल्या मुलांनाही मदत मिळावी आणि निदान अन्न ते तरी मिळावं, ते हालापेष्टा होऊ नयेत याच्यासाठी आपण पुढच्या वर्षी मग येत्या काही महिन्यांमध्ये पुण्यामध्ये अन्नक्षेत्र सुरू करणार आहोत. ज्यांना ज्यांना अगदी मनापासून ह्या अन्नक्षेत्रासाठी मदत करायची असेल, दानधर्म करायचा असेल तर त्यांनी त्यांचे नंबर, माझा नंबर आहे, नंबर मी त्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहेच, त्याच्यावरती त्यांनी त्यांचे नंबर पाठवावेत. म्हणजे मी त्यावेळेस पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांच्याशी संपर्क साधेन की बघू मला त्याचा किती आवाक आहे, किती लोक मदत करतात, त्याच्यानुसारच ते चालू होईल. विनाकारण ते तात्पुरतं आणि ते असं खोटं नाटं चालू करून काय मजा नाही त्याच्यामध्ये. चालू करायचं आणि एक महिन्यामध्ये बंद करायचं, मग ते निदान ते चालण्यासाठी एक दोन तीन वर्ष तरी कंटिन्युटी त्याला पाहिजे, मग ते पुढं पुढं ग्रीप घेईल किंवा ते चालल असं मला वाटतं. पण ते सुरुवातीचं जे खडतर प्रवास असतो ना तो तरी निघून जायला पाहिजे. अशा हेतूने ज्यांना ज्यांना दानधर्म हे ऐच्छिक आहे, ऐच्छिकच असतो दानधर्म नेहमी हा. तर ज्यांना ज्यांना ह्या आश्रमासाठी पुण्यात होणाऱ्या आश्रम म्हणण्यापेक्षा अन्नक्षेत्रासाठी ज्यांना ज्यांना मदत करायची असेल त्यांनी त्यांचे नंबर मला त्या व्हिडिओच्या खाली पाठवा किंवा मला संपर्क साधा आणि ज्यांना मदत करायची असेल त्यांनी मदत करा. आणि ती थोडी पाच आणि दहा वीस रुपयाची तर काय उपयोग नाही त्या याचा, कारण निदान एक एक विद्यार्थी जरी दत्तक घेतला काय त्याची बघू आता त्यावेळेस किती होतं आहे ते पंधरा तारीख पंचेचाळीस आणि एक विद्यार्थ्याचं एका वर्षाचं जेवण एक पाच सहा हजाराचं साधारणतः बा दहा बारा हजाराचं होऊ शकतं असं माझा अंदाज आहे. डब्यानुसार जर विचार केला, दोन वेळच्या जेवणाचा जर विचार केला तर दहा पंधरा हजारामध्ये एक वर्षाच्या जेवणाचं होऊ शकतं. असं आपण जर ते मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर ते होतं. ज्यांना ज्यांना इच्छा आहे, मदत दानधर्म करण्याची इच्छा आहे त्यांनी त्यांनी आणि हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. तुम्ही जे दानधर्म करणार आहेत अशांनाच करा, नको त्यांना करू नका. आणि मग संपर्क साधा, मी ह्याच्या व्हिडिओमध्ये लिंक दे देणारच आहे बरं का. आणि हे फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा, हे फार गरजेचं आहे, आवश्यकता आहे याची. नर्मदेहर, जय श्रीराम. जरूर संपर्क साधा. आपण पाच सहा महिन्यामध्ये पुण्यामध्ये ह्या कुपोषित आणि गरीब मुलांसाठी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अन्नक्षेत्र सुरू करणार आहे. नर्मदेहर, जय श्रीराम. पांडुरंग हरी रामकृष्ण नर्मदे हर.